आणि आता बातमी आहे क्रिकेट विश्वातून. भारत पाकिस्तानमध्ये आज हाय व्होल्टेज लढत असणार आहे. भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये आज महामुकाबला रंगणार आहे. तर दुबईत भारत विरुद्ध पाकिस्तान सामना रंगणार आहे. कट्टर प्रतिस्पर्धी आज आमने सामने येणार आहेत. दोन्ही देशांसाठी सामना निर्णायक ठरणार आहे. रोमांचक लढतीसाठी दोन्ही संघाचे चाहते उत्सुक आहेत. त्याचबरोबर भारत जिंकावा म्हणून ठिकठिकाणी होम हवन केलं जात आहे. भारताला जिंकवण्यासाठी क्रिकेट प्रेमींनी देवाला साकडं घालायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेतील हाय व्होल्टेज सामना म्हणजेच भारत आणि पाकिस्तानचा आज तो रंगणार आहे. दुबईच्या मैदानावर भारत आणि पाकिस्तानचा सामना दुपारी 2:30 वाजता खेळवण्यात येईल.
मुझे लगता है पूरा क्रिकेट जगत उत्साहित है कल के मैच के लिए और मानता हूँ जिस तरीके से इंडिया ने पिछली गेम भी खेली, बड़ी कन्विंसिंग विन थी और हमें पूरी उम्मीद है कि कल भारत बहुत अच्छा प्रदर्शन करेगी और मैच जीतेगी। और बहुत बड़ी जीत से शुरुआत हुई और मैं मानता हूँ जिस तरीके से विराट और रोहित ने अपनी लय वापस की है और मुझे उम्मीद है कि बहुत अच्छा प्रदर्शन भारत की टीम करेगी। बहुत अच्छी गेंदबाजी हमने मोहम्मद शमी की ओर से भी देखी और मैं मानता हूं कल बड़ा अच्छा रोमांचक मैच रहने वाला है और भारत की बड़ी जीत होगी।
भारत आणि पाकिस्तानमध्ये आज हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळणार आहे. भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये आज महामुकाबला रंगणार आहे. दुबईत भारत विरुद्ध पाकिस्तान सामना आयोजित करण्यात आलेला आहे. कट्टर प्रतिस्पर्धी आज आमने सामने येणार आहेत. तर दोन्ही देशांसाठी सामना निर्णायक ठरणार आहे. रोमांचक लढतीसाठी दोन्ही संघाचे चाहते उत्सुक आहेत. त्याचबरोबर भारत जिंकावा म्हणून ठिकठिकाणी होम हवन केलं जात आहे, प्रार्थना केली जाते. दरम्यान चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी आज भारत आणि पाकिस्तान या दोघां पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत आणि संघामध्ये मुकाबला होणार आहे. या सामन्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. तर सामन्याचे काउंटडाऊन सुरू झालंय. अगदी काही वेळातच हा सामना सुरू होईल आणि या सामन्यात कुणाचं पारडं जड आहे, कुठला संघ बाजी मारेल ताब्यात आणि हा पूर्ण क्रिकेट सामना कोणाच्या ताब्यात असणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.
भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना चॅम्पियन ट्रॉफी मधला आज होतोय आणि याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत हे ग्रामीण क्रिकेटपटू आहेत, ते सातत्याने टेनिस बॉलवर खेळत असतात. यांचीही उत्सुकता शिगेला पोचलेली आहे, कारण आज पुन्हा एकदा भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना रंगणार आहे आणि याच्यामध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या ग्रामीण क्रिकेटपटूंना नेमकं काय वाटतंय, कोणाचं पारडं जड आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हे सर्व ग्रामीण क्रिकेटपटू आहेत जे सातत्याने क्रिकेट खेळत असतात. आज भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे, नेमकी काय परिस्थिती या सामन्यात असणार आहे?
आज जो मुकाबला होणार आहे भारत विरुद्ध पाकिस्तान, आपण दरवेळी दरवर्षीनुसार आपण त्यांना हरवणार आहोत. खूप वर्षांनी सामना होतोय. ज्या प्रकारे इंडियाची टीम खेळते त्यामुळे आपण त्यांच्याशी ते आपल्या कंपॅरिझनला कुठेच नाही आहेत. त्यांचा बॉलिंग अटॅक चांगला आहे, पण बॅटिंग लाईनअप त्यांची पूर्ण फ्लॉप आहे. आणि आज जो विराट कोहली बरेच दिवस शतक मारला नाही, तो आज मारणार आहे.
निश्चितच विराट कोहली पुन्हा एकदा फॉर्म मध्ये आहे. पाकिस्तानची टीम जर आपण पाहिली ती त्याच पद्धतीची ताकदीची आहे आणि भारताची टीम ताकदीची आहे. काय वाटतं या दोघांमध्ये?
नक्कीच भारत विरुद्ध पाकिस्तान आज जी मॅच होणार आहे त्याच्यामध्ये भारत हा वर्चस्व ठरलेला संघ आहे आणि एवढ्या वर्षापासून जी आलेली प्रथा आहे की इंडिया विरुद्ध पाकिस्तान हा जो क्रिकेटचा खेळ आहे तो सगळा सर्व भारतामध्ये का प्रसिद्ध आहे? कारण का इंडिया आणि पाकिस्तान या दोन संघामुळे.
मला वाटतंय तर आज इंडिया तर नक्कीच जिंकणार आहे. फक्त उत्सुकता अशी आहे की रोहित शर्माचं डबल शतक आज पुन्हा पाहायला आम्हाला मिळेल आणि शुभमन गिलचं पण शतक आज होणार आहे.
India, India.
आपण पाहिलं तर ही उत्सुकता जी आहे ती क्रिकेट प्रेमींमध्ये आणि खेळाडूंनी पाहायला मिळते. एकंदरीत नेहमीप्रमाणे पाकिस्तानला जो आहे तो भारतीय संघ पराभव टाकेल आणि विजयावर शिक्कामोर्तब इंडिया करेल असं म्हणणं जे आहे ते क्रिकेट खेळाडूंचं आहे. अजय नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.
दरम्यान आज होत असलेल्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याकडे संपूर्ण भारतातील क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागून आहे. पुन्हा एकदा पाकिस्तानला हरवण्याचा मौका भारताला मिळाला असल्यानं क्रिकेट प्रेमींमध्ये कमालीची उत्सुकता पाहायला मिळतेय. यावेळी क्रिकेट प्रेमींच्या भावना जाणून घेतल्यात आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी. पाहुयात.
आज होत असलेल्या भारत पाकिस्तानच्या क्रिकेट सामन्याकडे अवघ्या भारताचेच नव्हे तर विश्वाचे लक्ष लागून आहे. आज पुन्हा एकदा भारत कामगिरी करतो का पाकिस्तान भारतावर वरचढ ठरतो, असे अनेक प्रश्न जे आहे क्रिकेट प्रेमींना भेडसावत आहे. नेमक्या क्रिकेट प्रेमींच्या काय भावना आहेत आपण या बुलढाण्याच्या खामगाव मधून जाणून घेऊयात. काही क्रिकेट प्रेमी आपल्यासोबत आहे. आज भारत पाकिस्तानचा पुन्हा एकदा सामना होतो ज्याचे क्रिकेट प्रेमी आतुरतेने वाट पाहत असतात. काय वाटतं, काय होईल आजच्या सामन्यात?
आज भारत जिंकेल आणि विराट कोहली आज चांगलं प्रदर्शन करेल, कारण जेव्हा जेव्हा पाकिस्तानसोबत आणि अडचणीच्या मॅचेस झाल्या तेव्हा भारताचा तारणहार म्हणून विराट कोहली आपल्याला सक्सेस झाला. तसे तर सर्व प्लेअर चांगलं परफॉर्म करतील, परंतु आम्हाला विराट कोहलीवर सर्वात जास्त आशा आणि अपेक्षा आणि आम्हाला गॅरंटी पण आहे की आज विराट कोहली खेळेल म्हणजे खेळेल.
कारण युद्ध असो किंवा क्रिकेटचा सामना असो, आतापर्यंत जर इतिहास जर बघितला आपण तर नेहमी भारताचाच विजय झालेला आहे आणि यापुढे पण भारताचाच विजय होईल.
भारतच पाकिस्तानवर वरचढ ठरणार आहे अशी भूमिका या ठिकाणी वाटतंय. रोहित आहे, विराट कोहली आहे, KL Rahul देखील आहे. काय वाटतं या संपूर्ण षटकार बसतील या मॅच मध्ये?
नक्कीच रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि नक्कीच आजची जी मॅच आहे ती भारतच जिंकणार, कारण विराट कोहली या अगोदर सुद्धा पाकिस्तान विरुद्ध त्यांचा परफॉर्मन्स हा चांगला राहिलेला आहे आणि आज नक्कीच भारताचाच विजय होणार पाकिस्तान विरुद्ध.
पाकिस्तानकडे सुद्धा एक तगडी टीम आहे.
हो, पाकिस्तानकडे सुद्धा तगडी टीम असेल, पण भारताचा परफॉर्मन्स बघता, पाकिस्तान विरुद्ध परफॉर्मन्स बघता आज नक्कीच भारताचा विजय होणार अशी आम्हा सगळ्या क्रिकेट प्रेमींना अपेक्षा आहे.
नक्कीच आतापर्यंत भारत पाकिस्तानच्या झालेल्या अनेक मॅचेसमध्ये भारतच नेहमी पाकिस्तानवर वरचढ असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे यंदा भारतातील क्रिकेट प्रेमींना सुद्धा ही अपेक्षा आज पुन्हा एकदा जो मौका मौका म्हटला जातो तो एकदा मौका पाकिस्तानला हरवण्याचा भारताला आलेला आहे आणि पुन्हा एकदा भारतीय क्रिकेट संघ जो आहे पाकिस्तानवर या ठिकाणी विजयाची मात करेल अशी अपेक्षा जी आहे संपूर्ण क्रिकेट प्रेमींकडून व्यक्त केली जाते. प्रफुल्ल खंदारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.